नमस्कार, Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या मोबाईलच्या सहाय्याने ई पीक पाहणी कशी केली जाते ए टू झेड माहिती आपण Royal Marathi यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. या ठिकाणी रजिस्ट्रेशन कसं करायचं, नवीन नोंदणी कशी करायची, त्याच्यानंतरला दुय्यम पीक, एक पीक, त्याच्यानंतरला पिकाची तारीख काय टाकायची, सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तसेच कोणी नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण या ठिकाणी आज ई पीक पाहणीचे ए टू झेड प्रोसेसही सांगणार आहोत. चला तर प्रथम आपल्या मोबाईलवर आल्याच्या नंतरला या ठिकाणी आपण ई पीक पाहणीचे ॲप्स हे प्ले स्टोअरवरती डाउनलोड करून घ्यावे. त्याच्यानंतरला प्ले स्टोअरवर आल्याच्या नंतरला ह्या ठिकाणी ई पीक पाहणी या ठिकाणी तुम्हाला जे ऑप्शन आहे तर या ठिकाणी ई पीक पाहणी व्हर्जन तीन या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी बघू शकता ई पीक पाहणी व्हर्जन तीन या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरला तुम्हाला या ठिकाणी आपलं लोकेशन चालू करायचं सांगाल तर या ठिकाणी अलो या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारचा पेज दाखवल तर या ठिकाणी स्क्रोल करून घ्यायचं आहे महसूल विभाग, तर त्याच्यानंतरला जो तुमचा विभाग असेल तर या ठिकाणी विभाग निवडून घ्यायचा. चला तर या ठिकाणी आपण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जो विभाग आहे ते निवडला. त्याच्यानंतरला समोरच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला या ठिकाणी असं दाखवल्याच्या नंतरला शेतकरी म्हणून मी लॉगिन करा, तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचे, कारण की नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्या कारणाने आणि साईटसुद्धा जास्त लोड आहे, तर त्या ठिकाणी थोडीशी या ठिकाणी टाईम लागत आहे. चला तर या ठिकाणी त्याला पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतरला या ठिकाणी खाते क्रमांक जो असेल तो टाका. त्याच्यानंतरला गट नंबर विचाराल. त्याच्यानंतरला तुमचे एकूण क्षेत्र या ठिकाणी दाखवलं येणार आहे. त्याच्यानंतरला खरीप या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पिकाचा प्रकार कोणता, एक किंवा दोन, त्याच्यानंतरला एक, त्याच्यानंतरला या ठिकाणी एक पीक, जसं की आपण एका गटामध्ये एकच पीक टाकलं आहे, त्याच्यामध्ये डबल पीक आपण टाकलं नाही. ज्या व्यक्तीनं डबल पीक टाकलं तर या ठिकाणी तुम्ही बहुपीक या ठिकाणी जे ऑप्शन हे निवडून घ्यायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी काय लावलं तर या ठिकाणी सोयाबीन, त्याच्यानंतरला या ठिकाणी पूर्ण क्षेत्र भरा. ठीक आहे. त्याच्यानंतरला कोणता पर्याय होता तुमच्याकडे देण्यात, त्याच्यानंतरला या ठिकाणी लागवड कधी झाली तर या ठिकाणी आपली जून तीस जून या ऑप्शन आपण निवडलं. त्याच्यानंतरला पुढे जा ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला समोरचा ऑप्शन आहे तुम्हाला या ठिकाणी आता दाखवेल.
या ठिकाणी थोडीशी वेट करा, कारण की या ठिकाणी साईट खूप लोड घेत आहे. त्याच्यानंतरला तुमचा अशा प्रकारच्या माध्यमातून नकाशा हा दाखवला जाणार आहे. त्याच्यानंतरला पुढे जा. त्याच्यानंतरला या ठिकाणी जे ऑप्शन आहे या ठिकाणी आपला जो सोयाबीन आहे त्या असा फोटो काढायचा आहे. त्याच्यानंतरला फोटो काढल्याच्या नंतरला ओके, त्याच्यानंतर डबल एक दुसरा फोटो काढून घ्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे, फोटो काढल्याच्या नंतरला क्लिक, त्याच्यानंतरला या ठिकाणी राईट या ऑप्शनवरती जी माहिती भरली ते व्यवस्थितरित्या भरली ते पाहायचं आहे आणि अपलोड या ऑप्शनवरती तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीच्या माध्यमातून तुम्ही ई पीक पाहणी आपल्या शेतामध्येही करू शकता. चला तर व्हिडिओ आवडला असेल लाईक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर नक्की करा. चला तर धन्यवाद. या ठिकाणी अशा प्रकारची आपली ही जे प्रोसेस आहे ही आपल्याला करायची. या ठिकाणी ते नेटवर्क आणि वेबसाईट खूप स्लो.